नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. गेली काही दिवस जसं की या pavitra portal जसंच स्टार्ट झाले तर तेव्हापासून मी तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाचे अपडेट देतोय, बरोबर. त्या ज्या ज्या काही घडामोडी घडतायत, घटित होत आहेत, त्या संदर्भात मी तुम्हाला सतत त्याच्या अपडेट्स देतोय. आता बघितलं आपण हा जो प्रोग्राम जो आयोजित केला होता तो आता सरते शेवटी संपलेला आहे. म्हणजेच की जो सर्वां दृष्टीने डोकेदुखीचा आणि प्रश्न एक यक्ष प्रश्न बनून गेला होता ते म्हणजे एकदा कधीच ते पोर्टल लॉक होईल, जेणेकरून ज्या ज्या जे जे विद्यार्थी शिक्षक त्या प्रोसेसमध्ये आहेत ते सुटकारा सुटतील किंवा एकदा निवांत त्या गोष्टीमधील होतील. आणि आता एकदाच ते जे एक दोन दिवस वाढले गेले, त्याच्यामध्ये अनेक अडचणी, बऱ्याचशा या गोष्टींना फेस करत करत सरते शेवटी आता ते पवित्र पोर्टलचं हे प्रेफरन्स लॉक झालेले आहेत. आता बऱ्याच जणांना विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की आता हे लॉक झालेलं आहे, सगळं संपलेलं आहे, आता पुढची प्रोसेस काय? कारण लॉक झालं याचा अर्थ असा झाला का की ते कामकाज संपले नाही. आता तर खरं इथून पुढचा काळ हा की जो आपल्यासाठी खूप म्हणजे खूप एक एक दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. का तर ते जे आपण इतके वर्ष ज्याच्यासाठी वाट बघत होतो ती एकदा प्रोसेस एका साचेबंद लॉकमध्ये बंद झालेली आहे आणि आता फक्त आतुरता जी लागलेली आहे आणि तेच सगळ्यांसाठी खूप मोठी ती वाट बघणं हे खूप मोठं कष्टाचं असतं. ते म्हणजे ते एकदा का ती लिस्ट लागणं, जाहीर होणं, बरोबर. कारण लॉक होईपर्यंत सगळ्यांचा जो स्ट्रगल असतो, सगळ्यांना जे झालेला त्रास असतो, त्यातून आपण एक दिवस ठीक आहे सुटकारा घेतो की बाबा झालं एकदा चला, परंतु काळजी लागते की बाबा आता लिस्ट कधी लागते आणि एक एक दिवस त्याची चातकासारखी आपण वाट बघत बसतो, बरोबर. आता नक्कीच त्याचंही तुम्हाला ते पुढे सांगणार आहे की बाबा कशा पद्धतीने हा कार्य पुढचा हे शेड्यूल असणार आहे. बघा की ज्या पूर्ण प्रोसेस घडलेली आहे, ही पवित्र पोर्टलचं सगळं कामकाज पार पडलेलं आहे. जवळजवळ या 21,678 ज्या शिक्षक भरतीच्या जागा आहेत की ओव्हरऑल जर पाहायला गेलं आपण तर जागांच्या 6 पट उमेदवारांनी शिक्षक भरतीमध्ये म्हणजे एका जागेसाठी 6 जण विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील, खासगी व्यवस्थापन असतील, सगळ्या जवळजवळ ज्या 21,667 जागेसाठी जी भरती निघाली होती त्यातील बघा 1,36,000 विद्यार्थ्यांचे प्रेफरन्स लॉक झालेले आहेत. म्हणजे जेवढे काय अगोदर टोटल सगळे होते आता त्यांचा विषय संपलेला, आता फक्त 1,36,000 एवढेच आता त्या परीक्षेत म्हणजे आता त्यांच्यातूनच आता लिस्ट लागणार आहे, बरोबर. म्हणजे विचार करायला गेला तर त्या जागेच्या 6 पट किती, तर जवळजवळ 6 पट विद्यार्थी तिथं असणार आहेत आणि सगळेजण आपला नशीब आजमावणार आहेत, साहजिकच आहेत. मग सगळं ओव्हरऑल जर टॅली बघितली तर कुठल्या किती जागा आहेत, कास्टच्या किती आहेत, बरोबर, जिल्हा परिषदला किती आहेत, माध्यमिकला किती आहेत, उच्च माध्यमिकला किती आहेत, कास्ट वाईज बघितलं तर किती आहेत, ते सगळीच्या सगळी टॅली आपण मागे पाहिलेली, बरोबर आहे. एवढा सगळा लेखाजोखा आणि त्यातून आपलं काय होणार आहे म्हणजे त्यातूनच शिक्षकांची त्या त्या हेद्वारे काय म्हणतो आपण त्याला की त्या त्या आपापल्या कास्टद्वारे आपल्या क्वालिफिकेशनद्वारे त्यांची त्यांची मेरिट यादी किंवा निवड यादी लागणार आहे, बरोबर. आता गेल्या जाहिराती भरण्यात येणार आहेत. गेल्या काही वर्ष प्रतीक्षेत असलेल्या या भरतीत उमेदवारांची मोठ्या संख्येने अर्ज दाखल केला होता. म्हणजे सुरुवातीला परीक्षा दिली किती, त्यातून ज्यांची सेल्फ सर्टिफाय झाले किती, त्यातून जे वेगवेगळ्या कारणाने त्यातून त्या स्पर्धेतून बाहेर गेले किती, हा सगळा लेखाजोखा त्यांनी दिलेला आहे. 2018-19 मध्ये घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेत म्हणजे TET घोटाळा 2021 आपल्याला माहिती आहे की शिक्षकांना म्हणजे आपल्या या पूर्ण प्रोसेसमध्ये सगळ्यात मोठा अडथळा ज्याचा निर्माण झाला होता तो म्हणजे तो 2018-19 साली झालेला TET पात्रता प्रमाणपत्र मिळवण्यासाठीचा झालेला घोटाळा. आणि त्याच्यानंतर सरकारने TET की ज्यांनी ज्यांनी ते बोगस प्रमाणपत्र मिळवलं होतं शासनाने सर्वप्रथम त्या त्या विद्यार्थ्यांना की ज्यांनी परीक्षा दिली होती, बरोबर, त्यांनी परीक्षा दिली होती टेट, त्यांना त्या स्पर्धेतून बाहेर अपात्र घोषित केलं होतं, घोषित करण्यात आले आणि TET पात्र उमेदवारांना अभियोग्यता चाचणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने पार पडली. म्हणजे पुढे मग टेट साठी जवळजवळ 2,39,730 विद्यार्थी प्रत्यक्ष बसले होते, म्हणजे परीक्षेला बसले होते आणि त्यापैकी जवळजवळ 2,16,443 उमेदवारांनी यशस्वीरित्या परीक्षा पूर्ण केली. परत एवढे राहिले का, आणि त्यातले परत 1,41,623 जणांनी प्रेफरन्स जनरेट केले आणि त्यातले राहिले फक्त किती, 1,39,831. म्हणजे आपण पाहायला गेलं तर जो पूर्ण आकडा होता अभियोग्यता देणारा त्यातून बऱ्यापैकी निम्मे कट आउट होऊन आता आपल्या समोर या विद्यार्थी की जे पूर्णतः आता पात्र आहेत, कशासाठी की जे पसंतीक्रम लॉक होऊन आता त्यांची निवड मध्ये त्यांची काय असणार आहे, ज्यांचा विचार केला जाणार आहे, बरोबर. आता हे सगळं झालं लेखाजोखा की जेणेकरून कशा पद्धतीने ही प्रोसेस पार पडली गेली आणि सरते शेवटी कालच्या तारखेला ते सगळंच्या सगळं प्रेफरन्स लॉक झाले आणि आता सगळ्यांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे निवड यादी. ती सर शासनाने मध्यंतरी बघा परत एकदा आठवण करून देतो बघा, आणखीन एक बघा एक 14 तारखेला की अचानक एक प्रेस नोट रात्रीच्या वेळी जाहीर करण्यात आलं शासनाकडून की शिक्षक भरती संबंध आहे की एक शंकेचं समाधान, की एक असंच विद्यार्थ्यांची शंका निर्माण झाली होती की रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील शिक्षकांनी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल केली गेली आणि बऱ्याच जण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था झाली की बाबा त्या मग त्या जागेवरती नियुक्ती मिळणार आहे की नाही. मग या शंकेच्या समाधानासाठी मग त्यांनी शासनाने काय केले, प्रेस नोट जाहीर केली की यास्तव सर्व अभियोग्यतांना आवाहन करण्यात येते की आपणास आपल्या पात्र जनरेट प्राथमिकक्रम योग्य ते पसंतीक्रम नमूद करून शेवट म्हणजे ते लॉक केलेले आहेत त्याचा आणि तुम्हाला उमेदवारांच्या निवडणीवरती कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही हे स्वतः शासनाने जाहीर केले. म्हणजे एवढी थोडी काही शंका राहिली होती तेही शेवटच्या दिवशी आणि काही तासांसाठी जो विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठा संभ्रमावस्था होती की बाबा आता एवढ्या मोठ्या जागा जर या परत अजून भरतीतून कमी झाले तर आणखीन मोठं कॉम्पिटिशन वाढेल आणि परत एकदा अनेक गरजवंत इच्छुक उमेदवार त्या जागेला मुकणार आहे, त्यांच्या त्या निवडीला मुकणार आहे. त्याच्यामुळं शासनाने हे लगेच प्रसिद्धी पत्रक जाहीर केलं आणि त्याच्यामुळे उरली सुरली जी शंका होती ती सुद्धा आपली समाप्त झालेली आहे. पुढं मग येतो तो आपल्यासाठी आता इथून पुढं जो अंदाजित आपला काय कार्यक्रम राबवला जाणार आहे, कारण याप्रमाणे बऱ्यापैकी ह्या सगळा फॉलो केला गेलेला आहे, तो म्हणजे शिक्षक भरती कालबद्ध कार्यक्रम, तोही अंदाजित आहे कारण त्याच्यामध्ये तांत्रिक काही अडचणी आले तर एक दोन दिवसाचा कमी जास्त फरक झालेला आहे, नाही असं नाही, पण एक आपण डोळ्यासमोर ठेवून आता या पद्धतीने प्रोसेस पार पाडायची, तीही आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर. त्यातला पहिला जो देण्यात आलेला आहे ते जाहिरात पोर्टलवर दिसण्याची 5 फेब्रुवारीला जाहीर झालेला आहे, आपल्याला तर माहिती आहे 5 फेब्रुवारी 2024 ला जाहीर झालेला आहे. त्यानंतर पसंतीक्रम देण्यासाठीचा 5 फेब्रुवारी म्हणजे लॉक करण्याचा कालावधी होता 15 म्हणजे 14 होता, पण एक दिवस त्यांनी एक्स्ट्रा वाढवून दिला होता जेणेकरून काही तांत्रिक अडचणी आले तर त्या प्रोसेसमध्ये परत अजून काय फेरबदल होऊ नये यासाठी. नंतर येते ती म्हणजे महत्वाची निवड यादी. आणि त्याचीच आता सध्या आपण ह्या सगळ्या प्रोसेस आता पार पडलेल्या दोन्ही. आता सगळ्यात जास्त महत्वाचा प्रश्न आपल्यासाठी राहिला ते म्हणजे निवड यादी लागण्याची. तर अंदाजे तारीख दिलेली आहे की या तारखेमध्ये कधीही जाहीर होऊ शकते, ती म्हणजे 22 ते 26 फेब्रुवारी 2024 या दरम्यान, कारण शासनाला ही भरती पूर्ण करायचीच आहे आणि तीही आचारसंहितेच्या आतमध्ये. त्याच्यामुळं ही तर ह्या दोन फॉलो झालेत म्हणजे याचाही नक्कीच फॉलो होणार आहे एवढं नक्की आहे. फक्त 22 ते 26 फेब्रुवारी या दरम्यान ती कधीही जाहीर होऊ शकते. म्हणजे आता ते सुद्धा आपल्या समोरची तारीख जाहीर. आणि पुढचं आहे की निवड झाल्यानंतर जे सगळ्यात मोठी प्रोसेस असते ते म्हणजे कागदपत्र जी पडताळणी, की जी 27 फेब्रुवारी ते 4 मार्च या दरम्यान, की जिथं ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली आहे, मग जिल्हा परिषद असेल, संस्था असतील, इथं विदाऊट असेल, विथ असेल, तिथं जाऊन तुमची तिथे पुढे मी तेही सांगणार आहे की कागदपत्र कशा कशा पद्धतीने तुम्हाला काय काय करायचंय ते, या सगळ्या गोष्टीची प्रोसेस. आणि समुपदेशन निवड झाल्यानंतर एकदा का ती प्रोसेस झाल्यानंतर पुढे कशा पद्धतीने त्यांचं समुपदेशन करण्याची तारीख दिलेली आहे 6 ते 10 मार्च 2014 आणि डायरेक्ट फायनली तुमच्या नियुक्त्या मिळतील 10 मार्च 2024 पर्यंत. अंदाजित म्हटलंय, एक दोन दिवस इकडे तिकडे होऊ शकतात, तेही आचारसंहितेच्या आतमध्ये. म्हणजे या सगळ्याच्या सगळा रोडमॅप त्यांनी दिलेला आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांनी आता निश्चिंत राहावं. आता तुमची सगळी प्रोसेस निम्म्यापर्यंत आलेली आहे. आता काही दिवसाचा कालावधी, एक 15 दिवसाचा कालावधी राहिलाय की त्यातही एवढ्या सगळ्या प्रोसेस होऊन जाणार आहेत. त्यामुळे निश्चिंत राहा. तारखा आपल्या पुढे उपलब्ध आहेत, त्या तारखेला आपल्याला त्या त्या प्रोसेस होणार आहेत. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्यासाठी क्लिअर झालेल्या आहेत. आता राहिला प्रश्न तो कोणता, म्हणजे आता आपल्याला इथून पुढे आता काही काहींचे बरेचसे डॉक्युमेंट अजूनही काही अडचणी येत आहेत, त्याच्यामुळे आत्ताच की जे आपण ऑलरेडी ज्यावेळेस आपण काय म्हणतो सेल्फ सर्टिफाय केलं होतं तिथं सगळेच्या सगळे डॉक्युमेंट स्कॅन केलं होतं, बरोबर. त्याच्यामुळे तेच डॉक्युमेंट आपल्याला म्हणजे जसा आपण डाटा भरलेला आहे, जो सेल्फ सर्टिफाईडला जो डाटा वापरलेला आहे तोच डाटा आपण ओरिजिनल प्रत घेऊन आपण त्यांच्या समोर जाणार आहोत. मग यासाठी कागदपत्र बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉर्म भरताना तर सगळ्या की जो तुमचा रजिस्टर केलेला मोबाईल नंबर असेल, तुमचा रजिस्टर जो सेल्फ सर्टिफाय करताना जो ईमेल ID वापरलाय तो असेल, सही असेल, पत्ता असेल, जन्मतारीख, ह्या सगळ्या तुम्ही डाटा ऑलरेडी भरलेला आहे. फॉर्म सबमिट करताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत. पुढे मग तुमचं ओळखपत्र, मतदान कार्ड असेल किंवा जे तुम्ही आयडेंटिटी प्रूफ म्हणून दिलं होतं ते तिथं येणार आहे. पुढं निवड यादीतील अनुक्रमांक, जो तुम्ही ज्यावेळेस निवड यादी झाल्यानंतर ही सगळी प्रोसेस कधी निवड झाल्यानंतर तो लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट क्रमांक मिळेल, तो निवड यादीतील क्रमांक तो तुम्हाला तिथं त्याची छायांकित प्रत तुम्हाला तिथं सादर करावी लागेल.
त्यानंतर अर्ज ज्यावेळेस आपण सेल्फ सर्टिफाय केलं होतं ती सगळी छायांकित प्रत त्यांच्यासमोर तिथं सादर करावी लागणार आहे. त्यानंतर जन्माचा शाळेचा दाखला, शाळा सोडल्याचा असेल किंवा जन्माचा दाखला, जेणेकरून तिथं आपलं सगळ्या जातीचा उल्लेख असेल, मग त्यानंतर जन्मतारखेचा उल्लेख असेल, तो एक एकदम ऑथेंटिक असा माहिती असल्यामुळं तो तुमच्यासाठी आवश्यकच असणार आहे. त्यानंतर SSCचं गुणपत्र हे तर तुम्हाला माहिती आहे, SSC असेल, HSC असेल, पदवी घेतली असेल तर पदवी गुणपत्र आणि प्रमाणपत्र या दोन्ही लागणार आहे तुम्हाला. पदव्युत्तर पदवी घेतली असेल म्हणजे हाय क्वालिफिकेशन असेल ते सुद्धा तुमच्यासोबत दोन्हीही गुणपत्र आणि प्रमाणपत्र, D.Ed असेल किंवा DTEd, D.Ed जुन्या विद्यार्थी, DTEd नंतर असणाऱ्या विद्यार्थ्यांचं त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र गुणपत्र दोन्ही पण, B.Ed झाला असेल तर त्याचं गुणपत्र आणि त्यानंतर प्रमाणपत्र. ह्या तर काय तुम्हाला इन जनरल ज्या ज्या वेळेस तुम्ही फॉर्म भरताना ह्या गोष्टी तर तुमच्या सोबतच असतात. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं की हे सादर तर करावंच लागणार आहे, त्याशिवाय तर सादर करावं लागणार म्हणजे ते तुमचं ऑलरेडी व्हेरिफिकेशन मध्ये झालेलंच असणार आहे, कारण तुम्ही TET qualified आहात म्हणून तर तुम्हाला एवढ्या प्रोसेसमधून आलेले, पण ते प्रमाणपत्र तिथं सादर करावं लागणार आहे, म्हणजे ते तुमच्यासोबत आवश्यकच आहे. पुढं टेट 2022 गुणपत्रक म्हणजे तुम्ही त्यावेळेस मिळवलेले मार्क आणि मेरिट लिस्ट मधील आपले नाव असलेली पेज प्रिंट, म्हणजे आपण ज्यावेळेस मेरिट लिस्ट मधनं पेज प्रिंट काढून ती प्रिंट तिथं सादर करावी लागणार आहे. परत सगळ्यात महत्वाचं तुमचं कास्ट सर्टिफिकेट, त्याचे ऑलरेडी आपण ते स्कॅनिंग मध्ये दाखवलं होतं, तेच तुम्ही सर्टिफिकेट तिथं सादर करावं लागणार आहे. ओरिजिनल सगळेच्या सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन आणि त्याचे प्रत्येकी दोन दोन झेरॉक्स काय केलेले सगळ्या झेरॉक्स सर्टिफाय केलेल्या तुमच्या सोबत पाहिजे. पुढं जात म्हणजे काहींची कास्ट व्हॅलिडिटी असते खूप महत्वाची, ते सुद्धा गरजेची असते, काहींची झालेली असते काहींची नाही, ज्यांची झालेली नसते नंतर ती सेवेमध्ये आल्यानंतर त्या प्रोसेस केल्या जातात. त्यानंतर डॉमिसाईल सर्टिफिकेट सगळ्यांकडे असतं, तेही सादर करावं लागणार आहे. लहान कुटुंब प्रमाणपत्र, मॅरिड असतील तर ते लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला तिथं सादर करावं लागणार आहे. MSCIT झाले, हे जे एक्स्ट्रा सोबत आपण जोडलेले अदरमध्ये MSCITचं प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. नाव बदल झाले असेल तर तो त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला जोडावं लागेल. महिला आरक्षणाचं प्रमाणपत्र असेल, म्हणजे या सर्वच्या सर्व नॉन क्रिमिनल असेल सगळ्या गोष्टी. आणि महत्वाचं काय, काही गोष्टी ह्या ज्या त्या व्यक्तींसाठी आवश्यक असतात ते म्हणजे पेसा क्षेत्रात असल्यास ST फक्त मूळ अधिवासाचं ठिकाण की जे तुमच्या सगळ्या गोष्टीला, आणि जे मेरिटमध्ये ज्यांनी ज्यांनी काही आरक्षण ज्याच्यासाठी घेतलेले, मग दिव्यांग असेल, प्रकल्पग्रस्त असेल, धरणग्रस्त असेल, अंशकालीन असेल, अनाथ असेल, खेळाडू असेल, याचं प्रमाणपत्र ज्यांनी ते फॉर्म भरताना जोडलं गेलं म्हणजे त्यांनी दिलं होतं ते तुमच्याकडं अत्यावश्यक आहे, कारण ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही क्षणार्धात त्या स्पर्धेतून बाहेर होऊन म्हणजे तुमची निवड होऊन ती रद्द होऊ शकते. पुढं तसेच निवड यादी लागल्यावर नाव असलेले पेज प्रिंट लॉग इन संबंधी ZPNP म्हणजे जिथं तुमच्या संस्थेवरती निवड झालेली आहे ते निवड झालेली त्याची पेजची प्रिंट व लॉग इन या संबंधी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका संस्थेची रिकमेंडेशन लेटर म्हणजे तुमचं सुचवलेलं नाव याची प्रिंटआउट तुम्हाला सोबत, म्हणजे एवढा सगळा डाटा, तुमचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याच्यासोबत छायांकित प्रत्येकी 2-2 प्रती की जे सर्टिफाय केलेले असतील ते सोबत असू द्या. जे प्रमाण म्हणजे जे तुम्ही जेवढा डाटा म्हणजे एकदम ॲक्युरेट नोंदवला असेल, मार्क आणि याच्यामध्ये साम्य असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सोबत असू द्यात की जेणेकरून तुम्हाला त्या कागदपत्र पडताळणीमध्ये तुम्ही क्लिअर होताल आणि तुमची पुढची प्रोसेस समुपदेशन आणि नियुक्तीपत्र या प्रोसेसला तुम्ही मग पात्र होताल आणि त्या गोष्टी होऊन जातील. बोला, या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी खूप IMP आहेत की हा जो कालावधी आहे, आता तुमची लॉक झालाय प्रेफरन्स, इथून पुढचा कालावधी कुठपर्यंतचा निवड यादी लागेपर्यंत या कालावधीमध्ये काहींच्या मध्ये काही काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे घाळ झाले असेल तर म्हणजे प्रमाणपत्रांची काही काही अचानक काही अपघाती म्हणा किंवा अनावधानाने एखादं कागदपत्र घाळ झालं असेल, बोर्ड सर्टिफिकेट असेल ते मिळतं, त्याची दुसरी प्रत मिळते, त्यासाठी पटकन प्रोसेस करून त्या त्या ह्याच्यातून त्या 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 माध्यमातून तुम्ही ते मिळवा, जेणेकरून तुम्हाला त्या त्या प्रोसेस पर्यंत तुम्ही सगळे डॉक्युमेंट तुमच्यापर्यंत उपलब्ध राहतील. तो कालावधी आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. ज्यांच्याकडे जे जे सर्टिफिकेट सध्या कमतरता आहे की जो तुम्ही सर्टिफाय करताना तिथं जोडलेला आहे पण काही कारणास्तव तुमच्याकडनं घाळ झाला असेल किंवा तो तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तो तुमच्याकडे उपलब्ध ठेवा, जेणेकरून तो दोन्ही साम्य झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल. बोला, TET EVS medium pass झालो होतो पण त्यावेळेसचे EVS माध्यम नाही तर माझ्याकडे नाही तर DVS काही प्रॉब्लेम येतो का? सर TET EVS मधून पास झालो आहे. बर, पण तुम्ही पास EVS तुम्ही जे ज्यावेळेस सेल्फ सर्टिफाय करताना जर तुम्ही EVS चा उल्लेख केला असेल तर ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, बरोबर का? तर ते आपल्याकडे नंतरचे प्रमाणपत्र म्हणजे नंतर एखादं प्रमाणपत्र तुमचं आलं असेल, म्हणजे मी एखादं पदव्युत्तर पदवी एखादी घेतली असेल किंवा हायर क्वालिफिकेशन घेतलं असेल, कधी तुम्ही फॉर्म भरताना त्यावेळेस नव्हती परंतु त्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन झालं असेल पण त्याचा उल्लेख तिथं ते प्रमाणपत्राची आवश्यकता नाही का? तर तुम्ही तिथं सबमिशनची तारीख आणि नंतर सर्टिफिकेट मिळवल्याची तारीख याच्यामध्ये फरक असल्यामुळे ते तुमचं ग्राह्य धरता येत नाही. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरताना, सर्टिफाय करताना जे जे डॉक्युमेंट ॲक्युरेट जे जे भरलेले आहेत ते तुमच्या सोबत असणं तेवढंच गरजेचं आहे, बरोबर. त्यामुळं कृपा करून विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या गोष्टी खूप काटेकोर पाळा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये मागच्या 2017चा सुद्धा अनुभव आहे, तिथं सुद्धा बरेचसे विद्यार्थी नियुक्ती होऊन सुद्धा अपुऱ्या डॉक्युमेंटमुळं किंवा चुकीच्या डॉक्युमेंटमुळं की फॉर्म सबमिट करताना वेगळा होता आणि नंतर दाखवताना वेगळा होता, त्यावेळेस तेच तिथून त्यांची नियुक्ती रद्द केली गेली आहे. तुम्ही 2017च्या विद्यार्थ्यांचे एक्सपिरियन्स माहीत करून घ्या, त्याही गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. म्हणून कृपा करून त्या गोष्टी फॉलो करा, जे गोष्टी तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. काळ आहे, तुम्हाला एक 5-6 दिवस, 7-8 दिवस आहेत की जे तुम्हाला त्या कागदपत्र मिळवण्यासाठी उपयुक्त आहेत, तुम्ही तिथपर्यंत जा. उदाहरणार्थ 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट असेल, D.Ed B.Ed certificate असेल, एखाद्या वेळेस हरवलं असेल तर त्याची दुसरी प्रत मिळते, तुम्ही त्या कारवाई करा, अर्ज करा किंवा स्वतः तिथं येऊन तिथं परीक्षा परिषदेकडे या, तिथं तुम्हाला ते प्रमाणपत्र अर्ज करा, ते तुम्हाला दुसरी प्रत देतील. किंवा TET संदर्भात असेल किंवा MSCIT संदर्भात असेल ते प्रमाणपत्र मिळतं. त्या सगळ्या प्रोसेस जाणून घ्या, त्यातला एखादा जो व्यक्ती त्यातला एक्सपर्ट असणारा सोबत घ्या आणि कमी वेळेमध्ये कसं प्रमाणपत्र मिळवता येईल त्या गोष्टी बघा, म्हणजे जेणेकरून आपण अगदी वेळेवरती त्या सगळ्या गोष्टी तुमच्या सोबत असतील आणि तुम्ही कागदपत्रामध्ये सर्व क्लिअर निघताल. ठीक आहे. ST mail TET 99 CTET 2 pass BA Marathi ZP ला होईल का? मॅडम अनुजा मॅडम, एक गोष्ट सांगतो, मेरिट हे खूप म्हणजे खूप वेगळे, म्हणजे तुम्ही जसं ज्यांनी 2017चा अनुभव घेतला असेल ना तो कधी त्या मेरिटच्या भानगडीत पडत नाही. सांगायचं तात्पर्य काय की आपलं जे पोर्टलचं टोटल जवळजवळ आपण म्हणू मग 22,000 जागा आहेत, पण ते 22,000 जागा म्हणजे काही सरसकट नाहीयेत, त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप प्रकार आहेत. म्हणजे कास्टचं वेगळं, बरोबर, 1 ते 5चं वेगळं, 6 ते 8चं वेगळं, 9 ते 12चं वेगळं, त्याच्यामध्ये अनेक सब्जेक्ट वाईज आहे, बरोबर, त्यात इंग्लिश मीडियम आहे, अनेक लँग्वेजचे आहेत. त्यामुळे एवढं सगळं विस्तृत असल्यामुळं एक स्पेसिफिक एखाद्या कास्टचं, एखाद्या त्यानंतर पेपर 1चं, पेपर 2चं असं मेरिट लावणं हे खूप किचकट गोष्ट आहे. मी जे बघतो ना बरेच जण मेरिट लावतायत ते अंदाजित असताना, आणि मी शुअरली सांगतो असं मेरिट लावणं खूप म्हणजे खूप किचकट प्रोसेस आहे. पण एवढं नक्की तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल की आपल्या हे 100 मार्काच्या पुढे किती आहेत आणि जागा किती आहेत. आता हे कॅल्क्युलेशन करणं खूप महत्वाचं आहे. त्यातले TT 1 किती आहे, TT 2 किती आहेत, त्यातले त्यानंतर ज्यावेळेस पडताळणी झाली हे पेपरला आलेले सगळे, बरोबर, ज्यांनी पेपर दिलेले आहेत, बरोबर, पूर्ण टेटचा एक्झाम दिलेले आहेत, पण त्याच्यानंतर त्यांचे काहींचे TET प्रमाणपत्र नव्हते, काही जण घोटाळ्यामधनं गेलेले आहेत. आता याची लिस्ट आपल्याकडे आहे का? नाहीये. आता ह्यातनं आता फक्त म्हणजे कट होऊन बघा बघतोय 1,36,000 झालेत. म्हणजे हे सगळे स्पर्धक कसे बाद झाले हे तुमच्या लक्षात आलं असेल की बरेच जण प्रमाणपत्र नव्हतं त्यांच्याकडे, बरेच जण अपात्रमध्ये होते, बरेच जणांनी मार्क जरी हायर असले तरी सगळ्या प्रोसेस पूर्ण नव्हत्या, बरोबर. म्हणजे तुम्ही मेरिटचा अंदाज असा नाही लावू शकत आहे. आता हे स्पर्धक बाहेर गेलेले किती मार्काचे होते हे आपल्याला माहिती आहे का? नाही. त्याच्यामुळं असं मेरिट लावणं खूप म्हणजे खूप खूप किचकट प्रोसेस आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे सगळे सेफ आहात. कारण सांगतो, मेरिट नक्कीच कमी लागणार आहे. त्यामुळे झेडपीला जरी नाही सिलेक्शन झालं, ऍटलिस्ट तुम्ही संस्थेच्या यादीमध्ये कुठं ना कुठं तरी येणार एवढं नक्की. मेरिट म्हणजे ज्याचं मार्क मीडियम अति मीडियम असतील, म्हणजे खूप साधारण 90 त्याच्या दरम्यान किंवा त्याच्या खालीच्या दरम्यान 100% तुम्हाला संस्था पडणार आहेत. का सांगतो? कारण मेरिट असं ठरलं जाऊ शकत नाही. कारण स्पर्धक तुम्हाला त्या टोटल दिलेले पेपरच्या ह्याच्यावरून लक्षात येईल टोटल किती जणांनी पेपर दिले आणि तेथून आता या लॉक प्रेफरन्स मध्ये किती आहेत याच्यावरून अंदाज येईल की किती पोरं याच्यातून गाळले गेलेले आहेत, किती यातून बाहेर पडलेले आहेत आणि त्यांचे मार्क किती होते याचा अंदाज आहे का आपल्याला? नाही. त्याच्यामुळे असं मेरिट लावणं खूप जिकरीचं. अजून काय तुम्हाला? Thank you sir for calling. हो, ऑब्विसली कुणीही कसलाही अंदाज, तुमचे मार्क जास्त असतील ना तर 100% होणार आहे, पण असं समजू नका की तुम्ही 100 पेक्षा खाली आहात म्हणून तुम्ही स्पर्धेत नाहीच आहात, असा अंदाज बांधवणं कुणाच्या नाही शक्य नाही. कारण मेरिट लावणं कधी कधी बघा तुम्ही 2017चा अनुभव घ्या, मेरिट अपेक्षेपेक्षा सुद्धा हायर गेलतं. का गेलतं? कारण तिथं जागा सुद्धा कमी होत्या आणि त्यावेळेस म्हणजे बीएड धारक हा डीएड जागेच्या ह्याच्यावरती आला होता, त्यामुळे आपोआपच मेरिट हाय झालं होतं, बरोबर. कारण बऱ्याचशा आणि त्यानंतर आत्ताची तुमच्यासाठी फायदेशीर गोष्ट आहे की सगळ्या ह्या डिवायडेड झालेल्या गोष्टी आहेत, बरोबर. पेपर 1 मध्ये डिवाइड झालेले आहेत, काही पेपर 2 मध्ये डिवाइड झालेले आहेत, सायन्स मॅथ्स मध्ये डिवाइड झालेले आहात, बरोबर. काही उच्च माध्यमिक मध्ये डिवाइड झाले, कास्ट मध्ये डिवाइड झालेले आहेत. त्याच्यामुळे मेरिट हे प्रत्येकाचं डिफरंट डिफरंट वेगवेगळं लागणार आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा अंदाज घ्या आणि निश्चिंत राहा, बरोबर. आणि जरी तुम्ही ह्याच्यातून हे केला, काय म्हणतो आपण, जरी आपण खूप कमी मार्क असल्यामुळे या स्पर्धेतनं जरी बाहेर गेलो असलो तरी काळजी करू नका. आता इथून पुढं सगळ्या संस्था ह्या पोर्टलवरतीच येणार आहेत. कधी ना कधी तुम्हाला आज ना उद्या, उद्या ना परवा, परवा ना तेरवा, कधी ना कधी त्या जागेवरती आपण आपला हक्क दाखवणार आहोत. त्यामुळे काळजी करू नका आणि बी पॉझिटिव्ह. आज ना उद्या तुम्ही नियुक्त होणार आहेत. जेवढे जेवढे TET पात्र तर आहेत ना त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप ही महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही ज्यावेळेस पात्रता क्लिअर झाला ना, कधी ना कधी तुम्ही शिक्षक होणार एवढं नक्की आहे. फक्त तेवढे पेशन्स ठेवा, एवढंच सांगू इच्छितो. मेरिटच्या भानगडीत पडू नका. तुमचे मार्कावरून तुम्हाला अंदाज येईल आणि तुम्ही एकदा का ते सगळी टोटल बघा, याच्यावरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. रयतचं काय होईल, मला 142 मार्क आहे, मी फक्त रयतचं प्रेफरन्स दिला आहे. स्वाती मॅडम, तुम्ही रयतचा प्रेफरन्स, एकतर तुम्ही मार्क छान आहेत त्याबद्दल वाद नाही, परंतु अशा गोष्टीमध्ये कधी करायचं नाही. तुम्ही एवढा पण ओव्हर कॉन्फिडंट नव्हतं व्हायला पाहिजे. तुम्ही सगळे म्हणजे तुम्हाला आवश्यक ॲटलिस्ट तुम्ही तुमच्या आसपासचे ZPचे तरी द्यायला पाहिजे होतं किंवा तुम्हाला जवळच्या संस्था तरी द्यायला हव्या होता. तुम्ही मार्क छान आहेत, तुमचं होणार आहे असं मी कधीच म्हणणार नाही, परंतु एवढंही नकाही करू की जेणेकरून तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. कारण हे पोर्टल प्रोसेस खूप गुंतागुंतीची आहे, बरोबर. मागच्या वेळेचा अनुभव सांगतो, 150च्या पुढचे सुद्धा राहिलेले होते. का? कारण ह्या सगळ्या प्रोसेस खूप किचकट आहेत, त्याच्यामुळे नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण काय काय चूक केली होती ते. त्यामुळे तशा काय गोष्टी करू नका. ठीक आहे, धन्यवाद. आणखीन काय तुम्हाला जरी वाटलं नंतर मी एखादा व्हिडिओ घेऊन तुम्हाला डिटेल्स सांगेल. मेरिटमध्ये सगळे आहात असं समजूया, अजिबात तुम्ही त्याचं लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. आणि नक्की एकदा का प्रोसेस काय म्हणतो आपण त्याला, ज्यावेळेस नियुक्ती लिस्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. सगळ्यांचे अंदाज त्यावेळेस काय काय होते आणि काय लागले ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यावेळेस सगळ्या क्लिअर होतील. काहींना आनंदाचा धक्का बसेल, काहींना आश्चर्याचा धक्का बसेल. त्याच्यामुळं काळजी करू नका. Will save all. ठीक आहे, thank you.